नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. हळद काढायसाठी हे हळद मशीन आले, रात्रीचे एक वाजले. चला तर आपण पूर्ण ह्या हळदीची प्रोसेस तुम्हाला मी सांगतो. आता हेड बाजूला होईल आणि ते जाळ लावतील. ते दोन कुकर आहेत, एका याच्यात मंडा टाकतात किंवा काही पण टाकतात. आता ते बॉईल होत आहे आणि त्याच्या खालून ते हे काढते आणि तिकडे टाकतील. आणि आता बाजूला हा नवीन ढीग सुरू होईल आणि मंडा त्याच्यामध्ये टाकत आहे. पाणी असतं आणि इकडं आग लागवलं जाते, पण इकडे आग आणि हे स्टीम होऊन याच्यामध्ये येतं वाफ आणि वाफेमार्फत हे शिजतं आणि याच्या खालून काढताना दाखवतो मी, काढायचं आणि हे करायचं. मंडा पडत आहे आता आणि ते इकडे वाळवतील, काढल तिथून आणि इकडे डम करल, ते टाकल तो आता. स्टीम होत आहे, स्टीम झालंय, आता ते खाली पडत आहे. अशा तऱ्हेने असतात. पण वाफ याच्यात नाही ते का रे?
हा, हे आहे मेन पाईप.
कोणता? हे मेन पाईप आहे आणि त्यात पाणी आहे.
हे पाय बाय बाय हे आणि त्याच्यामधून या पाण्यातून हे बाय वाफ अशी येते, येथून इकडे येऊन इकडं.
हा, आणि इकडे आता हे कुक होत आहे. रात्रीचे जवळपास दोन वाजत आहे आणि इकडं आपला मंडा बऱ्यापैकी झालाय. आता शेंग काढायची बाकी आहे. आयुष्याच्या वळणावर प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्याशिवाय कोणती गोष्ट शक्य नाही. अशा तऱ्हेने आता शेंगा काढताय आणि यावर्षी पहिल्यांदाच आपण ऑर्गेनिक ह्या गोष्टी करताय. पुढच्या वर्षी पाहूया प्रोडक्शन चांगलं होईल. थोडं सर्व लॉसमध्ये गेलंय, पण पुढच्या वर्षी प्रचंड मेहनत करून आपल्याला आपल्याला खूप सारे उत्पन्न काढायचं. स्टीम, हे जे स्टीम येत आहे वाफ, याच्यावरून समजून घ्यायचं का ते कुक झालंय पूर्णपणे आणि नंतर ते आता काढतील. यामुळं जवळपास एक महिना झाला हेच काम करताय. जवळपास सातशे आठशे रोज पडतं, कधी पाचशे पण पडतं. खूप मेहनत आहे. ऊन दिवसा खूप असते म्हणून या टायमाला हे काम करावं लागतं, कारण आता तिकडे तिकून सर्व जाळ लागतं, खूप वाफ लागतं, त्याच्यामुळे या टायमाला करतात आणि प्रचंड मेहनत आहे. ते हळद पडली तिथून, त्यातून काढत आहे ते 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 ओढल तिथून टाकल आणि ते घेऊन जाईल.
एकूण जवळपास बारा डबे झालेत. माझे नऊ आणि तीन, एकूण असे बाबाचे तीन आणि हे माझे नऊ, बारा झाले. तर आता जवळपास थोडं काम राहील ते उरकू. इकडे शेंग अशा तऱ्हेने वाफा निघत आहे पा, ते टाकत आहे पूर्ण. आता याला वाळू द्या लागेल वीस दिवस जवळपास. हे मित्र अंदर टाकत आहे आता ते वाफ कशी निघत आहे. उजवत आहे आता आपण जाळ. मशीनचं काम झालं आता ते निघत आहे. खालून खालून पडत आहेत त्याच्या वाफा वाफा कशा निघत आहे.
काय दा?
चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.